मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. बांबू प्रोसेसिंग युनिट स्थापण्यासाठी परदेशातून कर्ज प्रकरण करून देतो असे म्हणून एकाची सुमारे 13 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये साताऱ्यातील एका विरोधामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलाय. या प्रकरणी कुशल कुकडे यांनी तक्रार दिली. त्यानुसार दिलीप प्रभुणे यांच्या विरोधात गुन्हा नोंद झाला आहे. तक्रारीनुसार गेल्या वर्षी 11 फेब्रुवारी ते 22 ऑक्टोबर या दरम्यान साताऱ्यात शाहूनगरमधील प्रभुणे मॅनेजमेंट कन्सल्टन्सी कंपनी नावाच्या कार्यालयात हा प्रकार घडलाय. बांबू प्रोसेसिंग युनिट स्थापन करण्यासाठी संशयिताने तक्रारदारास परदेशातून कर्ज प्रकरण करून देतो असं सांगितलं. तसेच विविध कागदपत्रांची मागणी केली. कर्ज प्रकरणासाठी लागणारी कागदपत्रे तयार करून तक्रारदार कुशल कुकडे यांच्या सह्या घेत त्यांना एक प्रत देत विश्वास संपादन केला. त्यानंतर वेळोवेळी कारणे सांगून कर्ज मंजुरीसाठी पैसे ट्रान्सफर करण्यासाठी सांगितले. अशा प्रकारे 12,90,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली. सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. पोलीस पुढील तपास करतायत. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.